नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, उद्या आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेला स्वामींची पूजा, आपल्या देवघरातल्या देवांची पूजा आरती कशी करायची, त्यानंतर गुरुची पूजा कशी करायची ह्याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. तर उद्या आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी जशी की दिवाळीच असल्यासारखा हा सणच आहे आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी. तर बघा, आपल्याला कशी साजरी करायची आहे उद्या गुरुपौर्णिमा. तर सर्वात अगोदर आपल्याला लवकर पहाटे उठून स्वामींना अभिषेक करायचा आहे. ज्यांचं पारायण आहे त्यांनी पारायणाची समाप्ती करायची आहे उद्या. आणि त्यानंतर आपल्या स्वामींची छान पूजा करून स्वामींना नारळ, गुलाबाचं फूल देऊन स्वामींना गुरुपद द्यायचं आहे आणि शिष्यपद आपण स्वीकारायचं असतं. स्वामींना गुरुपद कसं द्यायचं हा संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती गेल्या वर्षीचा टाकलेला आहे. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर परत आपले आई वडील हे सुद्धा आपले गुरु असतात. त्यानंतर आपले गुरुजन म्हणजे शिक्षक वगैरे असतात ते सुद्धा आपले गुरु असतात. आपले आईवडिलांची, आपले जवळ जर आई वडील असतील तर त्यांचेसुद्धा चरणाचं पूजन करावं. चरण एका तामणामध्ये घ्यायचं आईवडिलांचं, त्याच्यानंतर पाणी किंवा तुम्हाला जशाने जमेल त्याच्याने तुम्ही पाय धुवून घ्यायचे. पायाची हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आणि त्यानंतर गुलाबाचे फूल आणि नारळ देऊन आईवडिलांचंसुद्धा त्यांनासुद्धा गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा द्यायच्या. अशा पद्धतीनं गुरुपौर्णिमा आपण घरी साजरी करू शकतो. आता ज्यांचे गुरु केलेले आहेत त्यांना गुरुपौर्णिमा करण्यासाठी त्या गुरूंकडे जावं लागतं गुरुपौर्णिमा साजरी करण्यासाठी. तर आता प्रत्येकाचे आपापले वेगळे गुरु असतात, कोणी केलेले असते गुरूंना. आता स्वामी आहेत आपले गुरु, स्वामींना तर कसं करायचं हे तर आपण सांगितलेलंच आहे. तर आता कोणाकडे आईची परडी असेल ते कान फुकलेले गुरु असतात किंवा कोणी म्हणजे असे गुरु केलेले असतात. असे खूप सारे गुरु असतात. कोण दत्त महाराजांना, कोण स्वामींना, कोण असे नाथपंथी जे आहेत त्यांना गुरु करतं. तर असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रत्येकांचे गुरु असतात. आणि आपण आपल्या गुरुचं पूजन कसं करावं तर बघा, आपण आपल्या गुरुला वर्षातनं एकदा ह्या गुरुपौर्णिमेला भेटायला जायचंच असतं. वर्षातनं येणारी ही एक गुरुपौर्णिमा असते. त्यावेळेस आपण गुरुला वर्षातनं वर्षभर नाही भेटणं झालं तरी चालतं, पण आपल्याला गुरुपौर्णिमेला हे आपल्या गुरुची भेट घेण्यासाठी, गुरुभेट करण्यासाठी जावं लागतं. तर बघा, गुरुचं त्यावेळेस आपण तिथं जाऊनसुद्धा आपले इच्छेने गुरुदक्षिणा द्यायची. गुरूंना पण नारळ, हार, गुलाबाचं फूल आणि बर्फी घेऊन जायची. त्यानंतर गुरुचं पूजन करायचं. एका ताटामध्ये आपल्या सगळीकडं हे पाटावरती ताटामध्ये गुरुचे पाय चरण ठेवून त्यानंतर ते चरण धुवायचे सगळे आणि त्यानंतर त्या चरणाला हळदी कुंकू व्हायचं, फुलं व्हायची आणि त्यानंतर गुरुचं दर्शन घेऊन गुरूंना जे आपण हार आणलेला असतो, गुलाबाचं फूल, नारळ, तो देऊन गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा द्यायच्या गुरूंना. आणि शाल आणलेली असेल तर शाल घालायची आणि आपल्या इच्छेने आपण गुरुदक्षिणा द्यायची असते. गुरुपौर्णिमेला गुरूंचा मान असतो, गुरुदक्षिणा द्यायची. तर अशा पद्धतीनं गुरुपौर्णिमा ही आपण आपल्या गुरूंची साजरी करायची. आपण आपल्या घरी स्वामींची कशी साजरी करायची ते सुद्धा सांगितलेलं आहे. दत्त महाराजांची असेल तर त्या दत्त महाराजांची सुद्धा अशाच पद्धतीनं स्वामींची जशी करतो तशाच पद्धतीनं पूजा करायची असते. आणि स्वामींनासुद्धा सकाळी पहाटे लवकर उठून अभिषेक करून आपलं पारायण जे लावलेलं आहे ते पारायणाची समाप्ती करायची, नैवेद्य करायचा, स्वामींच्या आवडीचा कुठला असेल तो नैवेद्य तुमच्या इच्छेने जो तुम्ही बनवलेला असेल तो नैवेद्य दाखवायचा आणि छान अशी गुरुपौर्णिमेची स्वामींची पूजा करायची. त्यानंतर आरती वगैरे करायची. तर बघा मी तुम्हाला सांगितलेलं आहे आरतीचं ताट कसं असावं. जर आपण तुपाच्या निरंजनाने जर आरती करणार असाल तर आपल्या ताटामध्ये फुलं, निरंजन, अक्षदा, हळदी कुंकू हे सगळं असलं पाहिजे, तरच ती आरती स्वीकारली जाते. आणि आपण कापराने फक्त नुसत्या कापूरदाणीमध्ये कापूर घेऊन आरती करू शकतो, पण ज्यावेळेस आपण निरंजनाने आरती करतो देवाची तुपाच्या, तर त्यावेळेस असं ताटामध्ये सगळं घेऊन आरती करायची असते. आणि आरती केल्यानंतर शांतपणे देवाला आरती द्यायची. आणि त्यानंतर बघा आपण 3 वेळा 2 वेळा आपल्या त्या आरतीवरनं 2 हात फिरवून आपल्या तोंडाला म्हणजे आपल्या चेहऱ्यावरनं फिरवून डोक्यापर्यंत फिरवायची, चेहऱ्यापासून असं वरपर्यंत डोक्यापर्यंत फिरवायची, जेणेकरून आपण जी केलेली आरती असते त्याच्यात आपल्याला सगळं आपल्या पॉझिटिव्ह जे आहे ते आपल्यामध्ये हे होतं. तर अशा पद्धतीनं आरती ही केली जाते. आपण आरती श्री गणेशाची करायची, स्वामींची करायची आणि आपल्या कुलदेवतेची आरती करायची. तर अशा पद्धतीनं आरती करून त्यानंतर आपल्या पूजेची सांगता करायची. कधीही आपल्याला आपल्या पहिल्यांदा आरती श्री गणेशाची करायची, त्यानंतर आपल्या स्वामींची करायची, आपल्या कुलदेवी कुलदेवतांची करायची आणि त्यानंतर आपली सगळी पूजा जी आहे ती संपन्न होते. आरती झाल्यानंतर आपल्याला नामस्मरण करायचं आहे. आपल्याला जो गुरुमंत्र दिलेला असतो त्या गुरुमंत्राचं नामस्मरण करत बसायचं आहे. ज्यावेळेस आपण गुरुमंत्राचं नामस्मरण करतो त्यावेळेस एक तास सव्वा तास असं नामस्मरण करायचं आहे. हातामध्ये माळ न घेता जो आपल्याला गुरुमंत्र दिलेला असतो त्या गुरुमंत्राचं सव्वा तास नामस्मरण करायचं आहे. तर आणि जर ज्यांच्याकडे कोणी गुरु केलेले नसेल, आपले स्वामीच गुरु असतील तर आपल्या स्वामींचे 11 माळे जप करायचा आहे.
तर अशा पद्धतीनं आपल्या घरच्या घरी आपण गुरुपौर्णिमा साजरी कशी करावी हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आपला उद्याचा गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ उद्या किंवा परवा येईल. तर चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढचे माझे सर्व नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील.